हॅलो.
तेजू.
गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आपल्याकडे दत्त जयंती उत्सव आपण साजरा करत आहोत.
अकडी आणते का बाहेर?
त्यानिमित्त या ठिकाणी
ठेव.
काम केलं आहे. या रंगभूमीचं उद्घाटन या ठिकाणी आपण करायचं आहे. रंगमंच म्हणजे फक्त अभिनयाचे व्यासपीठ नाही, तर कला, संस्कृती, अभिव्यक्ती आणि संवेदनशीलता याचे भक्कम मंदिर आहे. व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आणि समाजाला दिशा देण्यासाठी रंगमंचाची भूमिका फार मोठी असते.
बघ.
तर आपण या ठिकाणी आपले प्रमुख पाहुणे उपस्थित आहेत.
अडी राव.
आम्हाला नेहमी सहकार्य करणारे सदानंद कुंभार, त्यानंतर सुभाष विलास दादा, आमच्या घरातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
अडी राव. हे तेजू, पुढे ठेव जरा.
आपण सुरुवातीला दीपप्रज्वलन करूया, गणेश गणेशजीचं पूजन करूया आणि दीपप्रज्वलन करूया.